नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये वेलवेट ब्लाऊजला गोट लावून मी कशा पद्धतीने लूक आणणार आहे ते या ठिकाणी सविस्तर दाखवणार आहे. त्यासाठी हा वेलवेटचा जो ब्लाऊज आहे तो पूर्णपणे मी स्टिच करून घेतलेला आहे. बटन पट्ट्या, पाठीची पट्टी, गोटपट्टी आणि हातालाही आपण इथे दुमडपट्टी वगैरे काहीही न लावता इथे गोट लावून फिनिशिंग आणणार आहोत. तर बघा इथे हाताची पट्टी मी डायरेक्टली अशी स्लीव जोडून घेतलेली आहे. आता इथे बघा गोटालाही पूर्ण ब्लाऊज स्टिच करून घेतलेला आहे, कुठेही गोट वगैरे लावलेला नाहीये. इथे कमरेलाही त्याच प्रकारे लावून घेणार आहे. तर त्या अगोदर आपण काय करणार आहोत, बघा इथे फ्रंटचाही जो खालचा बॉटमचा भाग असतो तिथेही आपल्याला इथे पायपिंग पट्टी लावून घ्यायची आहे. तर ती कशी लावायची आणि ब्लाऊजला लूक कशा पद्धतीने येतो ही पट्टी लावल्यानंतर तेही तुम्हाला या ठिकाणी मी सविस्तर दाखवणार आहे. तर आता या ठिकाणी आपण अगोदर एक स्लीव्ज घेतलेली आहे. तर या बाहीवरती बघा आता या पद्धतीने मी इथे गोटपट्टी ठेवलेली आहे आणि त्यानंतर इथे मी दाब जो आहे तो सिंगल दाब इथे लावून घेतलेला आहे आणि इथे बघा स्टिचिंग करून घेत आहे थोडीशी. त्यानंतर इथे पट्टी लावून घेत आहे, कारण इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं तर ते मला स्टिचिंगमध्ये जाणार आहे. इथे बघा या पद्धतीने मी आता इथे ही जी गोटपट्टी आहे ती लावून घेणार आहे. सिंगल दाब ज्या साईडला एक पाय किंवा एक दाब नाही आहे त्या साईडला इथे आपल्याला गोटाची पट्टी लावायची आहे. म्हणजे गोटाचं पायपिंग गेलं पाहिजे आणि गोटाचा जो कपडा आहे तर तो दाबाखाली आला पाहिजे. आणि कपडा जो आपल्याला शिलाई मार्जिनमध्ये आपण जेवढा घेतो तेवढाच घ्यायचा, म्हणजे कमी घ्यायचा, 2च्या पॉईंटने जास्त घ्यायचा नाही. तर बघा या पद्धतीने मी इथे एक हाताची पट्टी इथे मी जोडून घेतलेली आहे. पहा इथे या पद्धतीने पट्टी जोडलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या हातालाही आपल्याला लगेचच पट्टी जोडून घ्यायची आहे. तर बघा इथे मी दुसऱ्या हातालाही लगेच पट्टी जोडणार आहे. जे अगोदर जोडली होती त्याच पद्धतीने इथेही जोडणार आहे. जर तुम्हाला अगोदरच्या बाहीला पट्टी जोडताना समजलं नसेल तर या बाहीला जोडताना व्यवस्थित समजेल. तर बघा या पद्धतीने मी इथे जोडून घेतलेली आहे. पहा इथे, आणि विशेष म्हणजे याला लूक खूप सुंदर आलेला आहे मैत्रिणींनो, अजिबात इथे कुठेही कमी किंवा जास्त पडणार नाही अशा पद्धतीने मी इथे जोडून घेतलेला आहे. तर पहा या ठिकाणी दोन्हीही स्लीव्जला मी इथे जोडलेला आहे. त्यानंतर आता मी इथे गळ्याला जोडून घेणार आहे. तर बघा इथे पायपिंग पट्टी फोल्ड केल्यानंतर एवढीच पायपिंग आपल्याला बाहेर दिसणार आहे आणि लूक खूप सुंदर असा इथे दिसणार आहे. तर बघा इथे बघा ही पट्टी एवढी आहे पण आतमध्ये दुमडल्यानंतर फक्त आपल्याला इतकं दिसणार आहे. इथे फक्त पायपिंग लावल्यासारखं लूक येणार आहे इथे. आता अगोदर आपल्याला इथे गोटाला लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपण गोटपट्टी ज्या जागेवरती लावणार आहोत तिथे लावायचं आहे. तर बघा इथे या पद्धतीने मी पट्टी ठेवलेली आहे.
जो दाब आहे तो याच्यावरती मांडलेला आहे. तर तुम्ही बघा सावकाश आणि व्यवस्थित बघा. खालचा कपडा मी जास्त घेत नाही, अंदाजे 2च्या पॉईंटने घेत आहे. इथे पॉईंटची प्लेटचा आपल्याला वापर होत नाही आहे, त्यामुळे इथे अंदाजे घ्यायचा आहे, पण कपडा मात्र जास्त घेऊ नका आणि फार कमीही घेऊ नका. तर पहा इथे या पद्धतीने मी इथे टिप टाकून घेत आहे. तुम्हीही याच पद्धतीने इथे टिप टाकून घेणार आहात. तर बघा इथे माझी पूर्ण पट्टी जी आहे तर जोडत आहे. मी तुम्हाला जोडल्यानंतर पूर्णपणे दाखवणारही आहे. तर पहा इथे मी पूर्णपणे ही पट्टी जी आहे तर इथे जोडून घेतलेली आहे. इथे या पद्धतीने मी इथे पट्टी जोडलेली आहे. शेवटला लॉक करून घ्यायचं आहे आपल्याला. पहा इथे पूर्ण पट्टी मी जोडलेली आहे गळ्याला आणि स्लीव्जला. तर इथे मी पट्टी आता आतमध्ये फक्त आतल्या साईडला आपल्याला फोल्ड करायची आहे आणि आतल्या साईडने बघा मी कपडा किती घेतलेला आहे. तुम्हीही याच पद्धतीने कमी कापड घेणार आहात, जास्त कापड घ्यायची अजिबात गरज नाही आहे मैत्रिणींनो. तर बघा इथे या पद्धतीने कपडा जी पायपिंग पट्टी आहे त्याच्या आतमध्येच आपला कपडा आहे ब्लाऊजचा. आता ही जी पट्टी आहे तर मी इथे फोल्ड करून घेणार आहे. बघा या ठिकाणी या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला एका दाबाचं अंतर एका साईडला ठेवायचं आहे आणि टिप टाकून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने इथे दाब जो पायपिंग आहे तर ती आता मशीनच्या कुठल्या बाजूला आलेली आहे त्याच्याकडे लक्ष द्या, कारण तुम्हालाही जोडताना कन्फ्यूज व्हायला नको, त्यामुळे मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. पहा इथे बाहीला जोडून घेतलेलं आहे. आता दुसरी बाहीलाही पायपिंग बनवून टाकत आहे मी इथे. तर बघा या पद्धतीने इथे दुसऱ्या बाहीचीही पायपिंग आपल्याला लगेच जोडून घ्यायची आहे. लूक खूप सुंदर येतो. पायपिंग लावली तर ब्लाऊजचा जो लूक आहे तो अतिशय सुंदर येतो मैत्रिणींनो, अजिबात खराब वगैरे येत नाही. खूप सुंदर असा इथे लूक आलेला आहे. आता गळ्यालाही मी इथे पायपिंगला टिप टाकून घेत आहे. तर बघा इथे अजिबात गोटामध्ये अजिबात आपला गोट नेहमी लहान मोठा होऊ शकतो, पण इथे पायपिंग म्हणजे अजिबात तसं झालेलं होत नाही, एकदम सेम सारखं आणि लूक खूप सुंदर. वेलवेट ब्लाऊज स्टिचिंग करताना थोडासा प्रॉब्लेम देतात मैत्रिणींनो, कारण सरकतात वगैरे, त्यामुळे त्या वेलवेट ब्लाऊजला अशा पद्धतीने पायपिंग पट्टी जर लावून स्टिच केलं तर अतिशय सुंदर असा लुक येतो. तर बघा इथे ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे आणि याला मी डार्क गोल्डन कलरची पायपिंग लावलेली आहे, कारण याच्यामध्ये टिकली जी आहे ती गोल्डन कलरची टिकली आहे. शायनिंगमुळे खूप सुंदर दिसत आहे हे ब्लाऊज आणि लुकही खूप छान दिसत आहे मैत्रिणींनो. याचा बघा कलरही बघा किती सुंदर आहे.
टिकल्यांचा कलरही बघा, ब्लाऊजचा कलर बघा आणि पायपिंगचा कलर एवढं सुंदर. आता अशा कलरचा जो ब्लाऊज आहे पिवळ्या साडीवरती घातल्यावर तर अतिशय उठून दिसतो मैत्रिणींनो. आता बघा इथे मी डायरेक्टली फिटिंगची एक टिप टाकून घेत आहे, जी की आपण बॉक्स टिप करण्यासाठी जी टाकतो अगोदर तर ती टाकून घ्यायची. त्यानंतर आपल्याला दाब टिप टाकून घ्यायची आहे आतल्या साईडला एक, इथे सेंटर काढून घ्यायचं आहे अगोदर आणि नंतर आपल्याला इथे टिप टाकून घ्यायची आहे. पहा इथे मी टिप टाकून घेत आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून आपण दाबटीप टाकून घेतली तरीही चालेल किंवा दाबटीप नंतरही टाकली तरीही चालते. तर बघा इथे मी दोन्ही साईडचे इथे फिटिंग या पद्धतीने करून घेतलेली आहे. आता याला आपल्याला गोटपट्टी जोडून घ्यायची आहे. तर बघा आता या जे कमरेवरती आपण फिटिंग केलेली आहे इथे आपण आता गोटपट्टी जोडणार आहोत. त्या अगोदर आपल्याला इथे बटनपट्ट्या आपल्या व्यवस्थित आहेत का, सारख्या आहेत का ते चेक करून घ्यायचं आहे. कारण बटनपट्टी जर लहान मोठी असेल तर ती गोटपट्टी जोडण्याच्या अगोदर आपल्याला कमी जास्त करता येते. जर नसेल तर ठीकच आहे, जर असेल तर ती कमी किंवा जास्त असेल तर आपण ती व्यवस्थित दोन्ही सारख्या करून घेणं फार गरजेचं आहे. तर बघा आता इथे मी जोडून घेत आहे. आता इथे कमरेला थोडंसं खालीवरी होतं कपडा, तर मी इथे त्याचा विचार न करता डायरेक्टली या पद्धतीने गोटपट्टी जोडलेली आहे, कारण ते मला एक्स्ट्राचं फॅब्रिक जे खाली आलेलं आहे ते नंतर कट करून घ्यायचं आहे. पहा इथेही व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे या पद्धतीने. इथेही खालच्या साईडला कमरेच्या साईडला थोडंसं समोरचं फॅब्रिक थोडंसं जास्त होतं ते या साईडला सुटल्या गेलेलं आहे आता आपलं. आणि इथे एक्स्ट्रा कट करून मी इथे लॉक करून घेणार आहे. आता इथे एक्स्ट्रा जे कमरेला खाली फॅब्रिक आलेलं होतं ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने पट्टी मी वर करून इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेत आहे. दोन्ही साईडचं मी कट करून घेतलेलं आहे लगेचच. आता इथे बघा या पद्धतीने आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. आतल्या साईडला पट्टी फोल्ड करायची आहे आणि आपण टिप टाकून घ्यायची आहे. पहा इथे गोट आपण नेहमी गोट करताना आपल्याला खूप प्रॉब्लेम येतो, असा इथे अजिबात प्रॉब्लेम येत नाही. गोटपट्टी असेल तर थोडंसं खर्च वाढतो एवढाच आहे, पण ब्लाऊजला फिनिशिंग आणि लुक अतिशय सुंदर येतं मैत्रिणींनो या ठिकाणी. या प्रकारे जर तुम्ही केलं तर प्रॉपर फिनिशिंग जी आपण बोलतो किंवा कस्टमर आपल्याला म्हणतो की आम्हाला प्रॉपर फिनिशिंग हवी आहे, तर इथे आपल्याला प्रॉपर फिनिशिंग सकट आपण इथे ब्लाऊज शिवला आहे. तर आपण अशा वेळेला आपण कस्टमरकडून 50, 60 किंवा 100 रुपयेही जास्त मागितले तरी कस्टमर आपल्याला व्यवस्थित ब्लाऊज असेल तर देऊ शकतो. तर या पद्धतीने मी इथे आपण एक्स्ट्रा खर्च केला तर आपल्याला एक्स्ट्रा पैसेही मिळणार आहेत हे लक्षात घ्या मैत्रिणींनो. त्यासाठी लुक जो आहे तो ब्लाऊजचा खूप छान करणं गरजेचं आहे, कस्टमरला आवडलं पाहिजे या पद्धतीने आपण करून घ्यायचं आहे.
आता इथे बटन पट्ट्या मी रेडी करून घेणार आहे. तर बघा, गोट माझा पूर्ण तयार झालेला आहे. बटन पट्ट्याही मी रेडी करून घेतलेल्या आहेत. नॉडही इथे लावलेले आहेत. इथे ब्लाऊजच्या उरलेल्या फॅब्रिकपासून या प्रकारची लटकन करून घेतलेली आहेत. बघा, पायपिंग किती सुंदर दिसत आहे. बॅक साईडलाही बघा, स्लीव्जलाही पाहू शकता तुम्ही, अजिबात कुठे कमी जास्त मागे पुढे असं झालेलं नाही आहे. तर पहा इथे किती सुंदर लुक आलेला आहे. आणि मी हे जे ब्लाऊज आहे रात्रीच्या वेळेला शिवल्यामुळे याच्यातल्या ज्या टिकल्या आहेत त्या खूप छान चमकत आहेत. आणि हे जे ब्लाऊज आहे नाईट फंक्शनला घातल्यानंतर हे खूप सुंदर दिसणार आहे. तर पहा इथे ब्लाऊजला लुक खूप सुंदर आलेला आहे. तुम्हीही याच पद्धतीने कटिंग स्टिचिंग करणार आहात मैत्रिणींनो. तर बघा, या प्रकारचं ब्लाऊज येलो साडीवरती घातल्यानंतर अप्रतिम लुक येणार आहे. जरी तुम्ही वेगळ्या कलरच्या साडीवरतीही घातलं तरी खूप सुंदर दिसणार आहे. पहा मैत्रिणींनो, या प्रकारे तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, खूप सुंदर इथे स्लीव्ह दिसत आहेत. लुकही खूप छान आलेला आहे ब्लाऊजचा. इथे बघा, या प्रकारे जी कंगुरी टाईप डिझाईन होती तीही अजिबात न जाऊ देता मी इथे पायपिंग लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, बॅक आणि फ्रंट तुम्हाला मी इथे व्यवस्थित दाखवलेलं आहे. या प्रकारे माझे ब्लाऊज स्टिचिंग करून झालेलं आहे. वेल्वेटचं ब्लाऊज असूनही अजिबात त्रास दिलेला नाही आहे.